नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला निर्घृण हत्या करण्यात आली. यामुळे बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न चव्हाट्यावर आले आहे. बीडमधील शिरूर तालुक्यातील एका व्यक्तीला मारहाण करण्यात आल्याचे व्हिडिओ देखील समोर आले होते. भाजपाचे आष्टी आमदार मतदारसंघाचे आमदार suresh dhas यांनी सतीश उर्फ सतीश उर्फ खोक्या भोसले यांनी त्यांना मारहाण केल्याचे कृत्य समोर आले आहे. शिरूर तालुक्यातील खोक्याची मोठी दहशत असल्याचा आरोप होत आहे. आता या खोक्यांची आणखी एक प्रताप समोर आलाय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुर सतीश भोसलेंचे पैसे उधळतानाचे एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओमुळे आता नवीन वादाचा फटका समोर आला आहे. त्याचमुळे अंजली दमानिया यांनी नुकतेच त्यांच्या अधिकृत ट्विटरवरून एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी हटके कॅप्शन दिले आहे. हे माननीय आदरणीय सन्माननीय सतीश भाऊ भोसले, अंजली दमानिया यांनी म्हटलंय. या व्हिडिओतून सतीश भोसले यांच्या समोर आलेल्या टेबलवर पैशांचे बंडल पाहताना दिसत आहे. त्याचबरोबर शंभर ते दोनशे आणि पाचशेचे बंडल पाहायला मिळत आहे. सतीश भोसले हा या पैशांचा बंडल हाताने उधळताना दिसत आहे, असं देखील त्यांनी समोर आणलं आहे. आतापर्यंत सतीश भोसलेंचे तीन व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. यातील पहिला व्हिडिओ आहे सतीश भोसले हा मारहाण करतानाचा. दुसरा व्हिडिओ तो गाडीतून पैसे फेक मोजताना दिसत आहे, तर तिसरा फोटो हा पैसे उधळताना दिसत आहे. असे कृत्य देखील समोर अंजली दमानिया यांनी आणले आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.